अकोट तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र अद्याप त्यांची रक्कम खात्यात जमा झालेली नाही. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाले असून तहसीलदारांना निवेदन देत लवकर कार्यवाहीची मागणी केली आहे. अकोट तालुक्यातील अकोलखेड, उमरा आणि पणज या मंडळातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी गेल्या महिन्यात त्यांच्या नुकसानीसाठी शासकीय अनुदानासाठी केवायसी प्रक्रिया पूर्ण केली होती. तलाठी आणि कृषी सहाय्यकांनी संत्रा उत्पादन शेतकऱ्यांची यादी तयार करून त्यांना नुकसान भरपाई देण्याचे ठरवले होते. मात्र अद्याप ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली नाही. शासनाच्या नियमानुसार शेतकऱ्यांनी एकतीस मार्च पूर्वी कर्जफेड करणे बंधनकारक आहे. मात्र दुसरीकडे शेतकऱ्यांना देय असलेले santara anudan वेळेवर न मिळाल्याने ते आर्थिक संकटात सापडले आहेत. त्यामुळे या तीनही मंडळातील शेतकरी आता आक्रमक झाले असून त्यांनी तहसीलदारांना निवेदन सादर केले आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की लवकरात लवकर ही रक्कम त्यांच्या खात्यात जमा झाली नाही तर ते तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करतील. शासनाने त्वरित लक्ष घालून संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यात वर्ग करावेत अशी मागणी केली जात आहे. शासनाच्या दिरंगाईमुळे शेतकरी त्रस्त झाले असून त्यांच्या संयमाचा अंत होण्याआधी प्रशासनाने योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी सर्वत्र होत आहे. आता शासन या प्रश्नाकडे कसा प्रतिसाद देते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.